तर नमस्कार.
नमस्ते.
आपण आलेलो आहे मिरज सुभाषनगर येथे. तर एक इथं निष्ठावंत समाजसेवकांची आपण अ, भेट घ्यायला आलोय. त्यांचं नाव आहे समाजसेवक माननीय गोविंदराव खटावकर साहेब. तर त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ त्यांचा जीवनाचा संघर्ष कसा कसा अ, चालत आलेला आहे, अ, बालपणापासून इथपर्यंत त्यांचा जीवनाचा संघर्ष काय आहे, ही असं एक अ, छोटीशी मुलाखत आपण घ्यायला आलोय. तर त्याच्याबद्दल मी आपल्या जतमध्ये ऐकत होतो, तर मला वाटलं की त्यांचं एकदा संदर्शन घ्यावं आणि त्यांच्या तोंडनं ऐकावं की त्यांची अ, जीवन किती संघर्षपूर्ण होते. तर हे अ, समाजसेवेचं एवढं अ, तुम्हाला हे कसं आलं की कसं कसं काय तुमचं ब- बालपणापासून आतापर्यंत तुम्ही तुम्ही सांगू शकता जरा आमच्या दर्शकांना कळू द्या.
हां, मी एकोणीसशे बहात्तर पासून ज्या वेळेला दुष्काळ पडला त्या दुष्काळाच्या वेळेला मी कामावर होतो बहात्तरला.
जी.
त्यावेळेला वय वर्ष माझे अकरा होतं. माझा जन्म एकोणीसशे एकसष्टचा आहे. आणि काम करत असताना थोडीशी त्या त्या बालवडा बालवयामध्ये जी जी आवड निर्माण व्हायची त्याची आवड निर्माण होत गेली.
बर.
काम करण्याचं, कष्ट घेण्याचं, घरची बेताची परिस्थिती असल्यामुळं काम करावंच लागत होतं. मग काम करत करत आल्यानंतर पुन्हा शिक्षण पण मी सोडलं, शिक्षण पण. आणि पुन्हा मग हळूहळू मला गोडी सामाजिक क्षेत्राची लागल्यानंतर मी महापुरुषांची पुस्तकं वाचत गेलो आणि ती वाचत असताना मला प्रेरणा मिळत गेलं. माझ्या मनामध्ये जागृती निर्माण झाली आणि आपण पण बाबा वयाला शोभल असे छोटं मोठं काम करावं ही भावना निर्माण झाली. आणि त्या भावनेतून मी प्रेरणेतून सामाजिक छोटं छोटं काम करण्याचा मी प्रयत्न चालू केला.
ओके, बर बरं. मग ह्याच्यासाठी काहीतरी एक इन्कम सोर्स लागत असेल, ते कसं पूर्ण होत होतं?
इन्कम सोर्स कर लागत होतं त्यावेळेला इन्कमची गरजच नसायची.
बर.
कोणाचं घेणं नाही देणं नाही, फुकटचीच कामं करायची आणि आणि आर्थिकच काय संबंधच येत नसायचा.
बर. हा. हम्म, हम्म.
कोणाचा वादविवाद झाला, कोणाचा काय झाला तर त्याला काय आर्थिक बळ लागत नसायचं ना.
होय होय होय.
ते सौजन्यपणानं आपण कसं प्रश्न सोडवू, दोन्ही दोन्ही लोक दोघं दोन्ही लोकांना कसं ते बरं वाटेल अशा पद्धतीने ते तोडगा काढण्याचा प्रयत्न आपण प्रामाणिकपणाने केले करत असल्यामुळं पैशाची काही गरज भासली नाही, देण्याची ना घेण्याची.
हम्म. हा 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 हा. बरं, असं ऐकून आलंय तुम्ही विवाहित नाहीये.
मी अविवाहित राहिलेला आहे. मी मान मी मान्यवर कांशीराम साहेब, बहुजन समाज पार्टीचे संस्थापक मान्यवर कांशीराम साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे आणि साहेबांचा मला सहवास लाभला आणि सहवास लाभल्यामुळं साहेबांनी जे त्याग केला देशावर सत्ता काबीज करण्याचे, तसं किमान मी माझ्या समाजापुरतं तर समाजाला किंवा बहुजन समाजाला न्याय देण्याचा निर्णय थोडा तर प्रयत्न आपण केला पाहिजे.
कारण? हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि त्यासाठी आपल्याला संसारामध्ये गुंतून न राहता किंवा संसारात गुंतून जर राहिलो तर आपण अशी कामं करू शकणार नाही, समाजाला वेळ देऊ शकणार नाही. ही भावना मनामध्ये निर्माण झाल्यामुळं मी लग्न न करण्याचा निर्णय घेतला.
ओके, ठीक आहे. तर आता ही जागा तुमचीच आहे?
ही जागा माझी आहे.
हा, तुमच्या किती एरियामध्ये तुम्ही असे वचन वगैरे लिहून ठेवलंय, असं जे महान महान पुरुषांचं जे सांगणे होते?
हे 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 माझा दहा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि मी दहा गुंठ्याच्या का प्लॉटला कंपाऊंड बांधलेला आहे आणि कंपाऊंडच्या आतल्या भिंतीवर महापुरुषांचे जे काळजाला भिडतात काळजाला भिडतात असे मी वाक्यरचना त्यांची तयार करून लिहिलेली आहे.
हा. हम्म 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 लेख आहेत किंवा हा होय. ओके ओके
ज्यांनी जे शिक उदाहरणार्थ बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
वाक्य सांगितले किंवा तुम्ही हा हम्म होय.
हे वाचल्यानंतर अनेकाच्या मनामध्ये एक जागृती निर्माण व्हावी, मुलाला शिक्षणाची भावना निर्माण व्हावी ह्या हेतूने असे स्लोगन वेगवेगळ्या साधू संतांचे असतील, महापुरुषांचे असतील, हे मी लावलेलं आहे.
वाक्य.
जेणेकरून माझ्या घरी जे जे येतील त्यांनी हे वाचावं आणि यातून लई नाही थोडी प्रेरणा घ्यावी आणि प्रेरणा त्यांना मिळाव्या, ही हा उद्देश बाळगून हे महापुरुषांची मी सर्व स्लोगन लिहिलेली.
बर, ठीक आहे. आता मला कळून आलंय की तुम्ही मृत्यूपूर्वी आपली शोकसभा केली होती, बरोबर?
हो हो
हा, तर ह्याचं कारण काय आणि कोण कोण कुठल्या कुठल्या राज्यातनं इथनं मेंबर आलते तुमच्याजवळ?
इथनं माझं कारण म्हणजे एक असं आहे, माणूस मेल्यावर कोण आला हे आपल्याला दिसत नाही, दिसत नाही, कळत नाही, समजत नाही.
हम्म हम्म
तर माझ्या मनामध्ये एक संकल्पना अनेक दिवसापासून निर्माण होत होती की आपल्याला कोण नाही बाबा, आणि आपण देशव्यापी आपलं काम चालू आहे, देशव्यापी आपला जनसंपर्क आहे, ते जनसंपर्क मला मेल्यावर बघायला मिळेल का?
हम्म हम्म
तर मिळणार नाही. मग अचानक जर मी मेलो तर अचानक या लोकांना पण धक्का बसेल आणि मला पण यांच्या दर्शनापासून मुकायला लागेल. ही भावना निर्माण झाल्यामुळं मी एक ठाम निर्णय घेतला. बाहेर कुठल्या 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 ठिकाणी कुठल्या कुठल्या स्वरूपाची चर्चा होईल याचं मला काही घेणं देणं नाही, पण माझा निर्णय ठाम आहे की मी चळवळीतला एक निष्ठावंत आणि कर्मठ कार्यकर्ता आहे, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. मग संघर्ष निष्ठावंत कार्यकर्त्यांना धाडसाने मत मांडणं हे त्याचं कर्तव्य असं समजून मी या कर्तव्य भावनेतून मी मृत्यूपूर्व श्रद्धांजली हा निर्णय घेतला.
आणि मृत्यूपूर्व शोकसभा हा निर्णय घेतल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या आणि इतर राज्यातल्या माझे जीवाभावाचे सहकारी असणाऱ्यांना मी माझं मत बोलून दाखवलं.
हम्म.
मला अशा पद्धतीनं करायचं आहे. काय लोक हसण्यावर नेले, काय लोक म्हटले हे बरोबर नाही, हे असं करणं योग्य नाही. मग मी त्यांना डायलॉग केला की बाबा मरल्यानंतर आपली भेट कसं होणार, आपण एकमेकाला बोलू शकतो का? अशा पद्धतीचा संवाद साधल्यानंतर काय लोकांनी मला संमती दिली आणि मी ते संमती देऊ अथवा न देऊ माझा ना ठामच निर्णय होता आणि म्हणून मी हा निर्णय घेतला आणि माझ्या महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील माझ्या संपर्क असणाऱ्या बांधवांना मी ही कल्पना सांगितली आणि पाच जानेवारी दोन हजार पंचवीस हा मी दिवस निवडला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
वार रविवार होता.
अ, तर अ, सर तुम्ही मला अजून एक सांगा की अ, तुमच्या अ, बालपणापासून इथपर्यंतचा जो संघर्ष आहे, जास्त करून कुठल्या समस्येवर तोंडी गेलेला आहे तुम्ही?
जास्त करून आम्ही गरिबीला सामोरे गेलेलो आहे.
ओके.
गरिबाला सामोरे जात गरिबाला सामोरे जात असताना गरिबीची जाणीव काय आहे
हम्म.
हे चटके बसल्यामुळं उर उरलेलं आयुष्य कसं वागायचं, गरिबीची जाणीव ठेवून वागायचं का चार रुपये आल्यानंतर वेगळ्या पद्धतीने वागायचं, हे न करता सातत्याने गरिबी नजरेसमोर ठेवून जीवनाची वाटचाल या ठिकाणी केलेली आहे.
हम्म. ओके.
माझ्या स्वतःच्या गरजा फारच कमी आहेत.
हम्म.
मी निर्व्यसनी आहे. मी कधीही सुपारीचं खांड खाल्लेलं नाही जीवनामध्ये आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही.
अच्छा अच्छा. हम्म.
त्यामुळं छोटा खर्च असल्यामुळं थो छोट्या खर्चामध्ये मी आरामशीर जगू शकतो, ही माझी भूमिका आहे.
हां हां हां. अच्छा. तर सरांनी अ, स्वतःचं जे आत्मचरित्र म्हणू शकता किंवा अ, त्यांनी जे जे संघर्ष केलेला आहे, त्यांनी स्वतःने एक बुक पण अ, छापलेलं आहे. त्याचं नाव आहे समाजसेवक माननीय गोविंदराव खटावकर साहेब. तर ह्याच्यात अ, मी तुम्हाला दाखवतो, सरांनी ज्या ज्या अ, लहा म्हणजे जेव्हापासून त्यांनी समाजकार्यात आहेत तेव्हापासूनचे पेपर प्रिंट सुद्धा कट करून त्यांनी जपून ठेवलेले आहेत. तर अ, एकदम प्रशंसनीय कार्य केलेलं आहे सरांनी. त्यांनी जिथं जिथं कार्य केले आहेत, असं नाही की प्रूफ नाही आहे, प्रूफचे सहित आहेत. तुम्ही जाऊन गुगल केला की ह्या डेटचा पेपर काढला तर हे प्रिंट तुम्हाला नक्की भेटेल. ठीक आहे. तर अशा प्रकारचे एक अ, निष्ठावंत समाजसेवक. तर अजून एक गोष्ट अशी होती की आपण आता शाळेत वगैरे अ, लहान लहान मुलांना आपण कुठं पिकनिकला गेलो, ह्या गेलो असल्या करण्यापेक्षा इथं एकदा जवळपास जे पण शाळे आहेत किंवा जतचं, आता मी जतचं आहे म्हटल्यावर मी जतचं पण सांगेन, जतचं पण कोण मेंबर असलं तरी एकदा इथं भेट देऊन जावावं. सरांनी किती समाजसेवा एकदम निष्ठावंत समाजसेवा केलेल्या आहेत त्यांनी. आणि त्यांनी त्यांच्या ह्या प्रत्येक भिंतीवर असलं कुठलंही भिंत नाही की त्याच्यावर प्रिंट नाही किंवा महान पुरुषांचं फोटो नाही, चित्र नाही. तर एकदम असं एकदम वेगळं फील येत आहे सर इथं आल्यावर. एकदम मला वेगळं वाटलं एकदम असं, म्हणजे महान पुरुषांचे विचार आणि त्यांचे म्हणतात ना फोटो बघून असं वेगळंच एक विचार येतो, एकदम असं मन चंचल होऊन जाते. तर मी असं करतो की नव पिढी जी पण आहे, युवा पिढी जी पण आहे, एकदा इथं तुम्ही संदर्शन पक्का सरांना भेटून जावा, तुम्हाला कळेल की समाजसेवा काय असते. आजकाल सोशल मीडियामध्ये बांधून ठेवलेलं आहे सगळ्यांना, मुलांना, त्यांना काही माहित नाही सर. पहिलं काय होतं, समाजसेवा करणाऱ्याला, सैनिकाला, शेतकरीला समाजसेवक म्हणत होते. आजकाल जो म्हणतात ना सतरा इंचच्या स्क्रीनवर आलेला हिरोला हिरो मानणे सुरू केलेत. तर हे एकदम वेगळा प्रकार आहे इथं. इथं जे देशासाठी लढलेत किंवा समाजसेवकमध्ये त्यांचा हात आहे किंवा तेच महान पुरुष आता तुम्हाला दिसतील. त्याच्या अतिरिक्त इथं कुठलाही फिल्मी कलाकार किंवा कोणीही दिसणार नाही. तर माझं एक मनवी आहे तुमच्यासाठी, तर शाळेतले जे पण सर लोक आहेत, एक दिवशी पक्का इथलं एक ट्रिप काढून इथं येऊन सरांना भेट देऊन गेलं पाहिजे, अशी मी नम्र विनंती करतो. ठीक आहे सर, तुमचं संदर्शन खूप छान झालं, मला खूप बरं वाटलं की मी अशा एक महान व्यक्ती, महान पुरुष म्हणू शकता किंवा समाजसेवक म्हणू शकता, महान समाजसेवक, निष्ठावंत समाजसेवक ची भेट घेतलो मी. मी खूप माझं लाईफ उज्ज्वल झालं म्हणून समजून घेतो साहेब. ठीक आहे, नमस्कार सर. नमस्कार, असू द्या.
आ, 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 भटकते क्यों चले आओ सरे दीदार के पीछे, चले आते हैं दिलवाले दिले दिलदार के पीछे. पटक कर सर ना फोड़ो तुम संगे मर दीवार के पीछे, मिलेगा क्या भटक कर तुम्हें रेशमी सलवार के पीछे. चलो आओ ऐ दीवानो भीमजी सरदार के पीछे. फूले शाहू भीम के बाद बहुजनों के वाली, बहुजन हित की भारत में ये कर रहे रखवाली. इस काम का किसी को भी मांगते ना दाम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम.
भ्रष्टाचार की भारत में गंदगी है फैली, गंगा जमुना सरस्वती हो गई है मैली।
गंगा जमुना सरस्वती हो गई है मैली, गंगा जमुना सरस्वती हो गई है मैली।
हैरत में वो पड़ गए हैं अयोध्या के राम, फूले भीम का बेटा कितना निकला है तूफान। इस काम का किसी को भी मांगता ना दाम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम. कली बहुजनों की ये खिलने लगी है, मनुवाद की हवेली हिलने लगी है.
मनुवाद की हवेली हिलने लगी है, मनुवाद की हवेली हिलने लगी है.
चैन से भी पल भर में करते ना आराम, दुश्मनों के खत्म हुए इरादे तमाम. इस काम का किसी को भी मांगता ना दाम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम, वाजीवा धन्य कांशी राम.